एका तांत्रिक क्रांतीने संपूर्ण जगाला आश्चर्यचकित केलंय. सगळीकडे अमेरिकन चॅट जीपीटीचा बोलबाला असतानाच आता एका चीनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ए आय मॉडेलने अमेरिकन टेक कंपन्यांना मोठा धक्का दिलाय. अवघ्या काही आठवड्यांपूर्वी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चीनच्या एका रिसर्च लॅबने deepseek R one नावाच्या ए I chatbot launch केला. हा चॅटबॉट इतका प्रगत आहे की त्याने ओपन ए आयच्या chat G P T zero one, मेटाच्या लामा आणि गुगलच्या जेमिनाय ॲडव्हान्सनाही मागे टाकले. विशेष म्हणजे गणिती आणि तांत्रिक कौशल्यांच्या बाबतीत deepseek हा जगातील सर्वाधिक सक्षम ए आय असल्याचं सांगितलं जाते. चला जाणून घेऊया काय आहे हे आधुनिक तंत्रज्ञान. नमस्कार, मी मानसी खांबे, प्रहार न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. Chat G P T, open A I, Meta आणि गुगल यांनी deepseek बरोबर तुलना केली तर डीपसीकची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या निर्मितीसाठी तुलनेने अत्यल्प खर्च झाला. केवळ पाच पूर्णांक सहा दशलक्ष अमेरिकन डॉलर्समध्ये हे मॉडेल तयार करण्यात आले. तर दुसरीकडे ओपन ए I, Meta आणि गुगल यांनी आपापल्या ए आय मॉडेलसाठी अब्जावधी डॉलर्स खर्च केले. पण सर्वात मोठा धक्का म्हणजे deepseek पूर्णपणे मोफत उपलब्ध आहे, तर ओपन ए आयचं chat G P T zero one pro वापरण्यासाठी दरमहा दोनशे डॉलर्स मोजावे लागतात. हे मॉडेल सगळ्या जगाला धक्का देईल अशी कुणालाही कल्पना नव्हती. मात्र जेव्हा अमेरिकेत लॉन्च झाल्यानंतर एका आठवड्यातच deepseek सर्वाधिक डाउनलोड होणारं ॲप बनलं, तेव्हा अनेक टेक दिग्गज कंपन्यांना धक्का बसला. भारतातही हे ॲप वेगानं लोकप्रिय झालं आणि त्याच्या डाउनलोडच्या संख्येने सर्व विक्रम मोडीत काढले. याचा परिणाम अमेरिकन टेक कंपन्यांच्या स्टॉक मार्केटवरही दिसून आला. विशेषतः ए I chips बनवणाऱ्या एनव्हिडिया कंपनीच्या शेअर्समध्ये प्रचंड घसरण झाली. एका दिवसातच कंपनीचं मूल्य तीन पूर्णांक पाच ट्रिलियन डॉलर्सवरून दोन पूर्णांक नऊ ट्रिलियन डॉलर्सवर आलं, तर शेअर सतरा टक्क्यांनी घसरले. या घडामोडींवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनाही भाष्य करावं लागलं. त्यांनी या घटनेला अमेरिकन टेक कंपन्यांसाठी वेकअप कॉल म्हणजे जागं करणारा इशारा दिला. मात्र डीपसीकच्या निर्मात्याने लियांग वेंगफेंग यांनी मात्र वेगळ्याच दिशेने विचार केला होता. त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये हाय फ्लायर नावाचा हेज फंड सुरू केला आणि गणित व ए आयच्या मदतीने गुंतवणुकीत मोठे यश मिळवले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी हाय फ्लायर ए आय कंपनीची स्थापना केली आणि दोन हजार तेवीसमध्ये कुठल्याही मोठ्या गुंतवणूकदारांची मदत न घेता स्वतःच्या कमाईतून ए आयच्या संशोधनात गुंतवणूक केली. विशेष म्हणजे deepseek तयार करताना त्यांनी प्रामुख्याने चीनमधील प्रतिष्ठित विद्यापीठांमधील पी एच डी विद्यार्थी आणि आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये गणित, भौतिकशास्त्र आणि इन्फॉर्मॅटिक्समध्ये सुवर्ण पदक विजेते शोधून त्यांच्या मदतीने टीम तयार केली. अशा उच्च बुद्धिमत्तेच्या टीमने केवळ दोन वर्षात हा चॅटबॉट विकसित केला आणि दोनशे जणांच्या छोट्या टीमने हे अफाट काम उभं केलं, जे ओपन ए आयच्या तीन हजार पाचशे पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांच्या तुलनेत अतिशय कमी आहे. या ए आय मॉडेलच्या लोकप्रियतेबरोबरच त्यावर टीका देखील झाली.
काही जणांनी दावा केला की deepseek हा चीनचा प्रचार करणारा ए आय आहे आणि त्यावर बहिष्कार टाकण्याची मागणी केली. मात्र deepseek हे ओपन सोर्स असल्याने त्याचा कोड कोणालाही वापरता येतो, बदलता येतो आणि त्यावर संशोधन करता येतं. त्यामुळे काही अमेरिकन कंपन्यांनीही या कोडचा वापर करून नवीन ए आय प्रणाली विकसित केल्या. मायक्रोसॉफ्ट आणि परप्लेक्सिटी ए आय या कंपन्यांनी तर आधीच डीपसीकचा उपयोग सुरू केला आहे. ओपन ए आयने डीपसीकवर आरोप केला की त्यांनी त्यांचं मॉडेल कॉपी केलं. पण गंमत अशी की ओपन ए आयने स्वतःच आपल्या मॉडेलसाठी इंटरनेटवरील माहिती विनापरवानगी वापरली आहे आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात अनेक कायदेशीर खटलेही दाखल झाले आहेत. त्यामुळे अनेक लोक ओपन ए आयची खिल्ली उडवत आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाला चोराच्या घरात चोरी असं संबोधलं जात आहे. या तांत्रिक स्पर्धेमुळे अमेरिकन टेक कंपन्या चिंतेत आल्या आहेत. त्यामुळेच अमेरिकेने दोन हजार बावीस मध्ये चिप्सच्या निर्यातीवर निर्बंध आणले होते, जेणेकरून चीनी कंपन्यांना अडचणीत टाकता येईल. पण याच निर्बंधामुळे चीनी संशोधकांनी अधिक कल्पकतेने काम करत deepseek r one तयार केलं. आता चीन आणि अमेरिका ए आय तंत्रज्ञानात पुढे राहण्यासाठी प्रयत्नशील आहेत, पण याचा फायदा इतर देशांनाही होऊ शकतो. भारताने देखील ए आयच्या संशोधनासाठी अर्थसंकल्पात पाचशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. भारतीय तरुणाईच्या कल्पकतेला जगाने वेगळा अनुभव घेतलाय आणि भविष्यात भारतही ए आयच्या या स्पर्धेत मोठी झेप घेऊ शकतो. शेजारी देश चीनने मोठं यश मिळवलं असल्याने भारतीय तंत्रज्ञ आणि संशोधकही या आव्हानाला समर्थपणे तोंड देतील. ए आयचा हा प्रवास फक्त चीन आणि अमेरिकेपुरताच मर्यादित राहणार नाही. भविष्यात या स्पर्धेत भारतासह अनेक देश उतरतील आणि कदाचित या तांत्रिक युद्धातून एक नव्याच प्रकारचं कल्पक आणि तंत्रज्ञानानं समृद्ध असं जग निर्माण होईल. तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करून कळवा आणि प्रहार चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.